Avchitwadi.
Shamrao, अ श्याम्या, शामराव.
कोण आहे रे? जाले.
हो.
काय म्हणतो रे सकाळ सकाळ?
काय नाही, झोपला होता काय?
नाही, बसलो होतो आपलं.
काय करीत होता घरात?
टी व्ही पाहत होता.
बरं, एवढी टाकी भरून दे ना.
टाकी भरून दे?
हा.
येडबीड लागला काय तुला?
काय झालं त्याला?
पाणी नाही भाऊ माझ्याकडं.
अरे अख्ख्या गावात तुझ्याच बोरला पाणी then राव, एवढी टाकी भरून गुराला पाणी बी नाही राव.
अरे मलाच पुरत नाही पाणी, Surekha ला मरणाचं पाणी लागत आहे. पाणी दिलं तर मला ती बोंबलत बसन. आणि तुला काय होतं पाणी भरायला?
भरली होती पण पुरत नाही ना मला, काय करू?
नाही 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 नाही, पाणी बिणी नाही भाऊ, जायची टाकी घेऊन इथं नको ठेवू.
अरे then राव एवढी भरून.
तुला सांगितलं नाही एकदा नाही म्हणलं, बाकी काही माग भाऊ, पण पाणी अजिबात नको मागू, पाणी लय लागत आहे. हा जाऊ, उचल उचल, बघतो काय, उचल ती टाकी.
अरे then राव.
अरे तुला सांगितलं नाही एकदा मराठीत नाही म्हणलं, उचल ती. पाणी चाललंय मागायला, उचल. त्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, ज्याचे त्याचे कर्म.
अरे श्याम, बरं झालं तू भेटला गाड्या.
काय हो अण्णा?
अरे श्याम, हे दोन भांडे भरून पाणी दे गाड्या.
अण्णा लाईट नाही ना पण.
अरे लाईट तर आहे गावात. अरे एवढे दोन भांडे दी.
नाही नाही, पाणी नाही.
अरे श्याम, अरे ती म्हातारी घरात बसून ये अरे तेवढं एवढे दोन भरून दे पाणी. अरे पुण्याचं का,
अण्णा मा बोर काय का सार्वजनिक बोर आहे काय तू? लाईट बिल भरावं लागत त्याला.
अरे पुण्याचं काम आहे, दी एवढे दोन भांडे.
नाही नाही नाही, मी नाही देणार पाणी.
अरे श्याम ऐक
आई उगा आपलं- नाही नाही, पाणी बिणी नाही.
नामा, अरे नामदेवा,
का अण्णा?
अरे एवढे दोन भांडे भरून पाणी दे रे एवढे.
पाणी नाही?
नाही ना, अरे घरी ठिपूस नाही पाण्याचं.
तुम्ही शामराव कोण आणत होते ना?
अरे ते श्याम्याने नाही दिलं, मग तो लाईट नाही, लाईट आहे गावात.
अरे श्याम आहे असं कम करतो आता, लाईट आहे परत त्याच्या बोरला पाणी भरपूर आहे. त्याला सांगितलं होतं मी गावातल्या लोकांना पाणी दे म्हणून.
पुण्याचं काम आहे, दोन भांडे द्यायणार आहे तर.
परत एक काम करा, टाकीमध्ये आता असते ना बरं का, जेवढं असतं तेवढं न्या.
हा हा,
आता काय मला बी तेवढी टाकी भरली, पण न्या तुम्हाला काय लागेल ते.
नेऊ का एवढे दोन भरून नेऊ?
हा न्या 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 दोन न्या. ये. श्याम्याला तर काय बोलावं. अय झाल्या योग्यच पाणी का मग काय काय घेतोय?
काय हो? अहो ते श्याम इकडे गेलो, त्याने पाणीच नाही दिलं मला. याव आणला जा एक बादली घेऊन गाईला.
आता योग्याला कमी पडत ना मग, योग्याला विचारलं तो
विचारलं ना त्याला मी, म्हणून तर आलोय.
आणि श्याम्या कमी नाही म्हणला पाणी. आता श्याम्याच्या बोरला भरपूर पाणी, त्याला काय आलं गावात त्याला पाणी द्यायला? त्या अण्णाला बी पाणी दिलं नाही त्यांनी.
अहो म्हणून म्हणतो deputy, सोन्याहून जादा झाले पाण्याची किंमत, असं वागतोय तो.
अरे काय माणसापेक्षा जास्त किंमत आहे का पाण्याची? गावातले माणसं आहेत का लोकांची आहेत काय? पाणी पाऊस आता पंधरा दिवसात पाऊस येईन ना, काय का त्याला वर्षभर पाणी द्यायचं काय?
अहो गेलो तो टाकी घेऊन, मला तिथून हाकलून लावलं त्याने राव.
आले श्याम्या कधी कधी लय चित्र वागवतो. चल बरं माझ्या बरोबर, कम पाणी देत नाही बघू.
पंधरा दिवसाचं काम आहे रे, पंधरा दिवसात पाऊस येणार आहे.
त्याला कुठं कळत आहे बघा येऊ.
पाऊस हा ना. बंटे अरे तुझ्या घरी संडास तू हागंदारी मुक्त गाव आहे आपलं, तू इकडे चाललोय संडासला.
अहो deputy, बाहेर अर्ध्या बाटलीत काम होतंय, तर संडासात लय पाणी लागतंय.
बघा
अरे ते बरोबर आहे, जा बाबा. अरे बघा हे पोर पाण्यामुळे लय बाकार जावं असं झाले भो, काय करू.
पाण्याची टंचाई.
आणि ह्या श्याम्याला कळा ना. राम राम शामराव.
राम राम deputy, काय म्हणता?
बरं ते जोडीदाराला दे ना पाणी, त्याला कमून रा रानूला हिंडायला लावले तो उगाच.
का तुला पाणी नाही द्यायचं की तू deputy पर्यंत गेला का?
आणि मग आता पाणीच नाही राव गुराद्वाराला, काय करू?
हे शामराव हे बघ, पंधरा दिवसात पाऊस येईल, पंधरा दिवस फक्त गावाला मदत कर. त्या अण्णा मागाशी भेटला मला, त्याला दोन हांडा, म्हाताऱ्या माणसाला एक हांडा एक बादली भर पाणी त्याला किती लागत आहे रे. आणि तू तुझ्या दारामध्ये पाणी मारतोय सकाळ संध्याकाळ, आता गरज आहे का पाणी मारायची?
आणि ते वहिनीच्या दारापर्यंत असं सगळा सडा मारितो पाण्याचा पाईप धरून.
आणि मला सांग, सुगंधाच्या तिथं तो पाणी स्वतःचा पाईप लावून नेलं, तिच्या दारात सडा मारतो, गावाला पाणी द्यायचं सोडून. सगळे तू गावातलेच आहेत ना.
तिचा काय संबंध आता इथं काही उगा काढायचं तुम्ही deputy?
अरे पण ते पाण्याचा नाश करतोय ना तू, नाकच तुझं पाणी मी बघितलं, नाक तिकडे कुठं बी सोडून देतो, लोकांना पाणी दे ना तू.
लाईट लाईट बिल भरतोय मी, फुकट थोडी येतं मला.
गावापेक्षा काय तो पाणी लई आहे काय?
उगा काही येऊ का?
अरे बाबा लाईट बिल बरं करू आम्ही मदत, लाईट बिल भरायला मदत करू
हा
हा काय ग्रामपंचायतचा बोर आहे काय मग आता गावाला पाणी देत बसतो मी.
आहे का? असं बोलतो मग तसं बोलतो.
बघितलं, गावाला पाणी नाही देत, बाहेरच्या गावाला पाणी विकतोय. तसा दिला तर चालन टँकर भरून, पण पैसे घेतोय deputy पाण्याची.
ए जाल्या, तुला लईच पाणी लागत ना तर दोनशे रुपये देईन, टिपाट भरून घे, मला नको सांगू.
अरे देईन पैसे बी, पण आता नाहीत माझ्याकडे, घेन थोडी तारमळ समजून.
हा हा मग तुला कुठे सोय कर, मला नको सांगू.
अरे जोडीदार तू गावातल्या लोकांना पैसे मागायला लागला. अरे काय संघ बांधून नाही शिंग काय मेल्यावर काय माणूस राव यो.
आयला काय करावं बो deputy पाण्याचं.
आता माहीत हात टेकले बा चालू. मला सांग, दिवसा तीन दिवसाला पाणी येते ग्रामपंचायत, ग्रामपंचायतची येरी बी आटली आणि शासनाची योजना आपल्या गावापर्यंत पोहोचणार.
हा पोच ना पाणी तरी कुठे हो deputy टँकर भरून आणायला.
काय करावं याच्या तिथं पाणी राव गावामध्ये फक्त.
एक काम करतो राव deputy मी, माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत.
काय हा
तुम्ही काही मदत करीत असले ना मी बोरच घेतो आजच्याला, जाऊ द्या मरू द्या.
अरे आता ह्या दिवसात लागन का बोरला पाणी? काय पैसे घालितो ना.
आपल्या नशिबात असलं ना देव कुडून बी देईन पाणी आपल्याला. तुम्ही द्या मला पैसे, मी आज
दहा हजार कसं तीस चाळीस हजार रुपये लागतील बारीक मोटर टाकली तरी. बोरला देणार तीस एक हजार नको का? मोटरीला पंधरा हजार पन्नास हजार रुपये लागतील.
कारण मदत मी तुमची कसे बी फेडीन राव deputy. माझ्याकडे लय गुर ढोर येत राव, त्याला पाणीच नाही पाजायला, आता काय करू तुम्ही सांगा ना मग. आणि लागलं पाणी तर देईन मी शेजाऱ्या पाजाऱ्यांना, अख्ख्या गावाला पाणी देईन. एक एक तांब्या का आहे ना, एक हांडा भरला ना एक एक तांब्या वाटू आपण.
अरे तुझे मस्त हे चांगलं आहे पण पैसे आता तुझ्याकडे किती आहेत?
दहा हजार रुपये मी अजून पाच दहा हजार रुपये करतो गोळा, अजून वर वरचे देतो.
ठीक आहे, मी तुला पंधरा बोर घेऊ तर बोर तर घे, बघू मोटर कोणा जुनी पाणी बसू आहे की नाही.
चालतंय. हा
याची मोटर सदा भाऊची पण आहे, सदा भाऊची मोटर बी द्यायला लागेल तुला, फक्त बोर तर घे.
पानाडे आहे का कुणी एखादा चांगला सांगा.
तू आता सगळं मलाच बघायला लाव. पानाडी तुझ्या स्तरावर बघ आणि बघ ज्यात याचा बघ ना पानाडी कोण होता आपला शामरावचा, शामरावच्या पाण्याला दाखवून घे, चांगलं पाणी लागेल तिने.
बर
हा हा माझा पानाडी होता पण माझ्या उन्हाळ्यात पाणी जाते.
काढतो तपास काढतो मी. हो आजच्यालाच घेऊ संध्याकाळीच बोल.
घे आणि मग ये आणि बोरची गाडी आली पैसे नाही आले माझ्या
चला येऊ, चला येऊ का? शंभर टक्के.
आले. दुष्काळाचं बॅग करत झालं कडे यंदा.
जालू, अरे एवढे दोन फरगाड्या.
हो बरीच ना अण्णा.
हे तू अं, चांगलं काम करतो, पुण्याचं काम करतो भाऊ. पाणी ना
मग अण्णा माणसापेक्षा लय किंमत आहे पाण्याची.
नाही नाही, चांगलं काम करतो जालू.
जाऊ घ्या, उचलून का अण्णा? उचलून द्या अण्णाला. हे पण बरं. हा बघ आता येऊ घ्या धर.
अरे जाल्या, कस काय बोर घेतला तो?
कस काय घेतला म्हणजे पैसे माझ्या जागेवर घेतलाय, मग कुणाला विचारून घ्यायचा होता रे?
मग कोणाला विचारून बोर घेतला तो? अरे पण तू घेतलाच कस काय?
हा बोरच्या गाडीन घेतलाय.
नीट उत्तर दे बरं का, तुला सांगतो मी, मग डोकं सरकू नको आधीच तू. हा
अरे डोकं सारखायचं काय रे? येऊ की तू मोटर बंद करून ये, जा बरं पटक्यास. डोकं सारखायचं काय याच्यात?
अरे मग तो खुशाल माझ्या बोर शेजारी बोर घेतला, कसा पावर सब मग पाणी गेलं ना बोरचं.
अरे पण श्यामी आम्ही काय सब खाली शिरून पाहिला का काय?
मला काय माहित नाही, तुला सांगतो मी. हा मला मला अजिबात पाणी नाही माहिती का आता.
अरे पाणी नाही ना तुला, माझ्या इथून नी अख्ख्या गावाला पाणी देतो मी. मला काय करायची, दहा पंधरा दिवस तर राहिले ते एवढे पाणी नाही म्हणून. येईन पाऊस.
मी नाही मोकळा कोणा दारात भीक मागायला पाण्यासाठी, मला बाकी माहित नाही, तुला सांगून ठेवतो. म्हणजे खुशाल तू बोर घेतला राव.
अरे श्यामी असं काय बोलतोय, भिकाचं काय याच्यात?
हा
अरे पुण्याचं काम आहे ते, पाणी वाटायलाच पाहिजे पाणी असल्यावर.
मला नको सांगू पुण्य बिन्याच्या गोष्टी तू. हा पाहतो ना मी कस काय बोर चालत होतो. हा
कस काय चालतो म्हणजे लाईट आली का चालीन मी माझा बोर. चल निघ जा. याला काय माणूस आहे राव, पुण्याचं काम आहे का नाही यावं घे पाणी द्यायचं म्हणून.
हा पुण्याच आहे, लय जळतो राव तो बोर घेतला तर.
जळ तर आपल्या नशिबाने लागले, देवाचं पुण्य आहे भाऊ.
हा ना,
चल जर उचल बाजली आणि परत या पाणी लागलं तर.
बरोबर येतो, जाऊ का?
हा
काय अण्णा, झालं का जेवण?
हम्म, बसलोय.
बसले. बर बर.
हम्म.
काय रे खौट शांगदान्या, हा तो काय केलं मला सांग रातच्याला काय केलं? न, म- धरलं कस काय म्हणजे?
तो धरलं कस काय मला?
धरलं कस काय?
गचंडी धरली कस काय माझी तो?
माझी मोटर दोरी कमून कापून म, पाण्यात दिली टाकून रे बोर मध्ये.
कोणी
तो हा कोणी म्हणजे?
मा काय संबंध आहे रे? ए अरे deputy, अहो हे deputy,
अरे तुला खपलं, तुला खपलं नाही मी गावात पाणी वाटितोय म्हणून लस चलतोय तुझ्या डोळ्यात.
या या मी ड्रायव्हर तुला सांगतो, फटक्यात बाहेर करेन तुला मी.
तुला सांगतोय मी नीट आहे.
अरे काय झालंय? कमून धावत एकमेकावर काय झालंय?
अहो काय झालं म्हणजे deputy, माझ्या बोरची ना पाईप आणि दोरी कापून आहे ना मोटर दिली सोडून. आता कशी काढायची सांगा ना deputy.
ए ए काही काय बोलत रे? काय पुरा आहे का तुझ्याकडं? काही तोंड दिलं म्हणून बोलतो लगेच तू.
काय पुरावा आहे? तूच नव्हता म्हणून गेला का बोर कसा चलतोय बघतो मी. तोच केलंय deputy, ह्यानीच केलंय. हा योच म्हणून गेलता,
ए हा केलं मॅच, घे करायचं काय करून तुला, घे करून सांगतो मला.
बघितलं का?
ए नालायका, अरे त्यांनी कालच मोटर पन्नास हजार रुपयाची आणून सगळं बोरला पन्नास साठ हजार रुपये खर्च आला त्याच्या, तुला कळायला पाहिजे. काय येड आहे का काय आहे अण्णा? अरे गावात प्यायचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, तू गावाला पाणी वाटत होतो, तू काय केलं हे? कुठून आणायचं पाणी त्या गावाने? तू तर स्वतः देत नाही, दुसऱ्याला देऊ देत नाही.
मग माझ्या काय बोरच्या बोरवर बोर घेतला सर, मग पाणी गेलं ना.
अरे पाणी झालं, तू येणार का? राहतो कुठं तू? काय खाली घुसला का काय पाणी जायला?
त्याला कसं काय, त्याला काय जमिनीतला सब वरून कळाला का म्हणून तिथं काय श्यामा, अरे पाण्याचा प्रश्न आहे.
नशीब तिथं पाणी लागलं म्हणून त्याला.
काय अरे आजूबाजूला बघ, हांडा हांडा पाणी मिळाना, लोक इकत पाणी घेतात, पाठपासून त्या या टँकरच्या मागं पळतोय गावच्या गाव. आणि तुला पुण्याचं काम पाणी आहे, गावात पाणी वाटायला तुला जीवावाले. अरे तू तर कोणाला पाणी देत नव्हता, ते जालू बिचारा गावाला पाणी देत होतो, तू त्याच्यातही खोडा घातला. अरे असं काय करतो श्यामा तू? अरे पाणी लई महत्वाचं आहे. तू आजूबाजूच्या गावाने जाऊन पाय काय परिस्थिती. काय काही शेतकरी पीक वाळलं तरी हरकत नाही, सोडून देतात, पण येरीचं पाणी गावाला देतात. अरे अख्ख्या गावाला पाण्याचं पुण्य घेतात आणि तू असं का करीतो? अरे पूर्वी एका एका येरीव अख्खं गाव पाणी प्यायचं, जनावरं गेले, शेती गेली, पीक जळालं तरी शेतकरी हटत नव्हता, पुण्य घेत होते. आणि तुला काय झालंच काय, तुला कळा ना कसं? अरे पाणी देवाने दिलेली देणे तुझे आहे का ती? अरे पुण्याचं काम कर श्यामा, जरा शांत राहा. ते बिचारा जालू चांगला आहे, त्याला आडवं नको पडू.
अण्णा अहो तुम्ही किती समजून सांगाय, नालायकाला नाही कळायचं पाण्याचं महत्व. अरे शेवटला दिवस आले तर हे मेघराजा येऊपर्यंत लोकांना मदत करा ना. का पाण्यापेक्षा तुझं पाणी आहे का निसर्गाचं पाणी आहे का? तो पाणी आणलंय कुठून? जमिनीचं तुझं पाणी आहे का? फक्त तो खड्डा घेतलाय, बोर घेतलाय बरं का, तुझा अधिकार नाही पाण्यावरती. आणि तसं बी दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये तुझा हिर आणि बोर शासनाला ताब्यात घ्यायचा अधिकार आहे, ग्रामपंचायत सुद्धा घेऊ शकते. माणसापेक्षा पाणी महत्वाचं नाहीये. पण जाऊ द्या, गावातला माणूस आहे म्हणून मी तुझा बोर ताब्यात घेतला नाही आणि तू लोकांना बंदी केली आणि ह्या बिचाऱ्याने बोर घेतला, लोकांना पाणी द्यायला लागला आणि तू आडमोठेपणा करतोय तिथं. लाज वाटायला पाहिजे. दुष्काळग्रस्त परिस्थितीत तो मोटर कापून टाकली. अरे गावाच्या लोकांपेक्षा काय तुझं पाणी लय महत्वाचं आहे का? एकट्याच्या स्वार्था करतो तू हे करतो आणि तुझ्या बोरला पाणी एवढं कमी झालंय का लगे? एक वर इतका सप लागला का? तुझा बोर चाललाय का? मी बघितला नाही का? Sugandha ला पाणी तर मी बघितलं नाही, गपची पाणी नेतो तिकडं आणि हटकून येणे बोर तुला ज जळत होतो त्याच्यावर.
चुकलो राव deputy, माफ करा मला अण्णा, खरंच चुकलो मी. पाण्यासारखं पुन्हा नाही हे कळलंय मला आता. आणि जी चूक झाली ना माझ्याकडून, मी त्याची बोरमधून मोटर काढून देतो. मी काय लागेल ते खर्च करतो. आणि इथून पुढे आहे ना माझ्या बोरचं बी पाणी गावाला वाट वाटितो मी. बाहेर कोणाला रुपयाने पैसे पाणी विकणार नाही मी.
आणि असं लवकर बुद्धी आली असेल, लवकर जर विकृत बुद्धी नसती तर हा कशाला हिचे बोर ते कापलं रे? आता ते मोटर आण आणि काढ आण, परत दोन दिवस त्याला जाते, तोपर्यंत गावाला पाणी दे तू बरं का?
देतो.
तुला लय राग येत असेल, मग अभि बोलवतो तुला.
नाही नाही deputy, चुकलं माझं, मला जाणीव झाली परिस्थितीची.
deputy आणि तुम्ही पैसे दिलेत ना, याच्याकडून याजाचे पैसे घ्या.
तुझं काय चाललंय याच्या पैसे जाता सध्या पाणी द्या लोकाला, ते नंतर पाणी नंतर तुमच्याकडे जावा पैसे तेव्हा द्या माझे.
चल.
चल मी
आणि आता भांडणं करू नका, जे पाणी लेन त्याला पाणी द्या.
पाणी देतो देतो.
हा.
तेवढी कृपा करा ग्रामपंचायतवर आणि गावावर.
अण्णा तुम्हाला लागेल तर पाणी घेऊन या. हा.
हा श्याम भाऊ, सगळ्यांना द्या पाणी आणि शाण्यासारखं वागा. आय
अण्णा माणूस की हा विशेष नाही राहिला बा.
काय करावाच काय, दुष्काळ काळांना पाण्याची परिस्थिती. बरं, पंधरा दिवसांनी पाऊस आलाय, पंधरा दिवस काय मरतो काय काय?
अहो पण ह्या पाण्यापेक्षा नाही मी काय म्हणतो, माणूस महत्वाचा आहे ना पाण्यापेक्षा.
तेच ना, कसं पोरांना काय करावं हल्ली deputy माणूस माणसासारखं वागत नाहीत.
नाही आता आले सुतावर, आता नाही बहुतेक काय करायची. चला.
बरं झालं तुम्ही पण त्याला चांगला धडा शिकवला चांगला.
अहो काय दरवेळेस समजून सांगायचं, येड्यावानी करत राहू हे.
हाय, चला चला.
चला.